Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. युवा नेते ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी विट्यात जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. आपल्या नूतन पतसंस्थेच्या उद्घाटनाचे औचित्य साधून ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी शक्तीप्रदर्शन केलंय. त्यानुसार श्री सद्गुरू नागरी सहकारी पतसंस्थेचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलंय. आमदार सुहास बाबर, युवा नेते अमोल बाबर, तानाजी पाटील, प्रताप पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित या पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आलंय. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला फायदा करून देण्याच्या हेतूने धर्मेश पाटील यांनी ही संस्था सुरू केली आहे. तर ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक व्यक्तीने सहकार क्षेत्रात नवे पाऊल टाकल्याने परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व, कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपर क्षेत्रात प्रामाणिक काम करून मोठे यश मिळवलेले आणि आपल्या राजकीय ताकदीच्या बळावर विधानसभा निवडणुकीत विट्यातील राजकीय वारे बदलण्यासाठी प्रमुख भूमिका बजावणारे युवा नेते ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. धर्मेश पाटील यांनी खानापूर रस्त्यावरील डी स्क्वेअर या इमारतीमध्ये नव्याने सुरू केलेल्या श्री सद्गुरू नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा या संस्थेच्या उद्घाटनाचे औचित्य साधून ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. आमदार सुहास बाबर, युवा नेते अमोल बाबर, तानाजी पाटील, ज्येष्ठ नेते प्रताप पाटील, सुहास शिंदे, विनोदराव गुळवणी, कृष्णात गायकवाड यांच्यासह सर्व क्षेत्रातील दिग्गजांनी या नूतन पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांनी सहकार क्षेत्रात नवे पाऊल टाकून सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला फायदा करून देण्याच्या हेतूने ही संस्था सुरू केली आहे. त्यामुळे धर्मेश पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी उद्घाटन प्रसंगाचे औचित्य साधून धर्मेश पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
म्हणजे भाषणाला माझा नकार होता, त्याला दोन कारण आहेत. एक, यातला कसलाच अनुभव नाही. म्हणजे 45-50 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये अनिल भाऊंच्या कुटुंबाने एकच केले अध्यक्ष की कुठलीही आर्थिक संस्था आमच्याकडे नाही. आणि व्यासपीठावर दुसरी बाजू बघितली तर सगळे बँकवाले, पतसंस्थावाले सगळे या ठिकाणी बसले. मी प्रत्येकाला विचारत होतो की काय काय परिस्थिती आहे, काय काय परिस्थिती आहे, कशी आहे परिस्थिती. मग मी सुतार साहेबांना पहिल्यांदा विचारलं, ते म्हणजे आम्ही आता 1.5-2 कोटीवरती गेलोय. मी कृष्णात अण्णांना विचारलं, म्हणजे आम्ही आता 8 कोटीवर गेलोय. म्हणजे सव्वा वर्षामध्ये 8 कोटी त्यांनी ठेवी त्या ठिकाणी गोळा केले. चेअरमन साहेबांचं काय आता विटा अर्बनचं आम्हाला, विटा मर्चंटचं बऱ्यापैकी सगळं आम्हाला माहित आहे. आता 3 संचालक असे आहेत, लक्षात येते बापूंच्या सारखं नाव आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 3 संचालक आहेत. आता दादा आहे, तुम्ही आहे, जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या बँकेचे संचालक आहेत आणि अध्यक्ष जरा आर्थिक याच्यामध्ये सगळ्यात मतदारसंघामध्ये सगळ्यात हुशार तुम्ही आहे. तुम्हाला आधी तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही दोघं बोललं पाहिजे अशी माझी अपेक्षा होती. कारण मनोगत व्यक्त करत असताना तुम्ही सांगत असताना बापूंनी थांबवलं आणि बापूंनी असं सांगितलं की 1 वर्षाच्या आत त्यांचा पूर्ण विश्वास तुमच्यावरती आहे. त्यांना माहित आहे मतदारसंघात सगळ्यात श्रीमंत कोण असेल तर आपला भाचा आहे आणि ती 10 कोटी 10 कोटी तुम्ही द्यावं असं त्यांची अपेक्षा आहे. त्या विश्वासावर ते त्या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केले. तुम्ही नाना बोलला, तुम्ही बोलत असताना आता किती लोकांना माहित आहे मला माहित आहे, पण माझ्या घराच्या शेजारी नानांचं विट्यातलं सगळ्यात मोठं कमर्शियल कॉम्प्लेक्सचं बांधकाम चालू आहे. त्यामुळे मी नानांना सांगितलं की किमान 2 गाड्यांचं आपलं तिकडे या ठिकाणी यावं. आता मग मला का बोलवले? मला फक्त प्रोटोकॉल आहे म्हणून बोलवले, आमदार आहे म्हणून कार्यक्रमाला आमदारांच्या हस्ते उद्घाटन झालं पाहिजे म्हणून त्यांनी मला बोलवले. आता आमचं दुर्दैव असं आहे, ठेवण्याची परिस्थिती काय आपल्याकडे अजिबात नाही. आता मागावर तर घोटाळा असं झाला की नानांनी काय सांगितलं, व्यावसायिकाला द्या, छोट्या मोठ्या दुकानदाराला द्या, शेतकऱ्याला द्या, आमचं पण नावच घेऊन झालं. तर मागायची पण अडचण झाली. पण नाना आपल्याला इतर वेळ लागत नाही, दर 5 वर्षाला आपल्याला जरा. पण आलगुडे काका मला म्हणजे तुम्हाला किती पाहिजे, म्हणजे तुमच्यात किती आहे, म्हणजे 10, 10च्या 10 लागतील मला, परत द्यायची जबाबदारी माझी, टप्प्याटप्प्याने गावी ना. अशी सगळी अवस्था असताना निश्चितपणे एका गोष्टीचं म्हणजे अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितले की आत्ताच्या काळामध्ये पतसंस्था सुरू करणं खूप सोपं आहे, पण ती पतसंस्था त्या ताकदीने चालवणं हे खूप मोठं जिगरीचं काम आहे. आणि तुम्ही सगळ्या कदम कुटुंबाने एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि तुमच्या वाट्याला खऱ्या अर्थानं जर तुमच्या सगळ्यात मोठी शक्ती कुठली असेल तर तुम्हाला बापूंचा अनुभव त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. सगळ्यांनी मनोगतामध्ये सांगितलं की 35 वर्ष बापूंनी काही संस्थेमध्ये त्यांचा हातभार लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि 35 वर्ष तुमच्या अनुभवाचा उपयोग कदाचित बापू त्यांनी करून घेतला नसेल, पण तुम्हाला आता 100% तुमचे अधिकार तुम्हाला या ठिकाणी वापरायला मिळणार आहेत. तुमच्या इतक्या वर्षाच्या समाजसेवेचा, तुम्ही केलेल्या लोकांना मदतीचा परतफेड करायची जबाबदारी आता समाजाची आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पोहोचाल त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना, धर्मेश भैया तुमचं अख्खं कुटुंब आहे, आबे आहे आमचा, आबे आता नवीन पिढीमध्ये जरा असतोय बऱ्यापैकी, तुम्हाला निश्चितपणे खूप मोठा विश्वास या मतदारसंघातल्या जनतेकडून तुम्हाला मिळेल आणि ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालेल. अध्यक्ष, मी अण्णांना विचारलं की तुम्हाला 1 वर्ष झाले किंवा म्हणजे 1.25 वर्ष झाले, म्हणजे जनरल बॉडीच्या मिटिंगला काय मला त्यांनी बोलवलेलं नाही. मी सगळ्या कार्यक्रमाला जातो पण बँकेच्या जनरल बॉडीच्या मिटिंगला कधी जात नाही. मला एक अनुभव आहे माझ्या पाठीशी, मी काय तिथं नाव घेणार नाही कोणाचं, पण भाऊ नसल्यामुळे मला त्या कार्यक्रमाला जाण्याचा योग आला. मी काय राजकारणात होतो, मी आपला बसलो होतो आणि समोरच्या माणसामधून ज्याला जनरल बॉडीची मिटिंग चालू होती त्यातला एक जण उठला, तिने ते अहवाल हातात घेतला, म्हणजे हे सगळं मला मान्य आहे की तुमचा एवढा खर्च ह्याला गेला, एवढा खर्च ह्याला गेला, एवढा ह्याला गेला, स्टेशनरी आणली, चहा आणला, बिस्किट आणला, पेन आणली, टाचणी आणली, टाचणीपासून सगळं लिहिले. एवढं सगळं झाल्यावर इतर खर्च घातला लिहिलाय म्हणे. आता मला त्याचा लॉजिकली मुद्दा पटला, टाचणी आणल्यावर सगळं लिहिलंय, मग इतर खर्च परत एवढा मोठा कसला लिहिलाय, म्हणून त्याला उत्तर एकच दिलं, त्याला त्या संचालक मंडळाने उचललं आणि बाहेर देऊन सोडलं. सभा संपल्यावर मी बाहेर गेलो, मला म्हणजे तुमची जबाबदारी, म्हणजे बाबा माझा काय संबंध नाही, मी सहज आलोय म्हटले. परत असं लक्षात आलं की शक्यतो आर्थिक संस्थेची जबाबदारी घेऊ नये. ती जबाबदारी घेण्यासाठी काही लोकांना ती ताकद असते, ते लोक सक्षमपणे सांभाळतात. आज शिवप्रताप सारखी पतसंस्था आहे, दादांच्या नंतर सुद्धा अत्यंत काटेकोरपणे त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात. अनेक संस्था अशा आहेत, म्हणजे एक नाव घ्यायला पाहिजे, मिथून सगळे जे व्याजाचा व्यवसाय सुरू केलेला, आज नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी आपल्या विट्यामध्ये आहे. मला असं वाटतंय भैया, एक चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पदार्पण करताय. फक्त अपेक्षा एवढीच आहे, तुम्ही सुहास बाबाला द्यायला पाहिजे तर अजिबात नाही द्यायला पाहिजे. ज्या माणसाची पत आहे त्या माणसाची पत वाढवण्यापेक्षा जो पतवान नाहीये, जो खऱ्या अर्थानं आमचा जो शेतकरी असेल काय असेल, त्या माणसांच्या पर्यंत, सामान्य माणसांच्या पर्यंत तुमच्याकडून त्या लोकांना मदत झाली पाहिजे आणि त्यांचं पत आयुष्यामध्ये वाढलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी या संस्थेने प्रयत्न करावा अशी माफक अपेक्षा मी त्या ठिकाणी करणार आहे. निश्चितपणे एक विषय मगाशी पुढे आला की आता बँकांना एफडीला 5 लाखापर्यंतच्या एफडीसाठी इन्शुरन्स आहे, पण पतसंस्थांना त्या ठिकाणी इन्शुरन्स नाही. निश्चितपणे ह्या सगळ्यांच्या अडचणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवून शासनाला आम्ही इन्शुरन्स डिपॉझिट इन्शुरन्स क्रेडिट फेडरेशन म्हणून आहे, त्यांना शासनाकडच्या वतीनं त्यांना आम्ही एक आवाहन करायला हवं की पतसंस्थांच्या ठेवींना तुम्ही त्या ठिकाणी इन्शुरन्स दिला पाहिजे. ही भूमिका आम्ही शासनाला घ्यायला हवं. त्या त्या ठिकाणी तुम्हाला मदत करण्याची जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी पार पाडू. अत्यंत चांगला स्तुत्य कार्यक्रम तुमच्या हातून घडतोय. मी तुम्हाला आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही पतसंस्था बापू तुम्ही 10 कोटी म्हणताय, एक 2-4 वर्षामध्ये 50 कोटीच्या वर जावं अशी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. म्हणजे 5 वर्षात माझी 5-10 कोटी जुनी होईल तुमची. कारण बापून काय सांगितले, सोनं ठेवले की पैसे आता ठेवायला पण सोनं नाही आपल्याकडे. त्यामुळे बापू परत आता माझ्यावर विश्वास ठेवूनच परत तुम्हाला काय द्यावं लागेल असं वाटतं. तेवढे सक्षम तुम्ही व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाटतं या आत्ताच्या कालावधीमध्ये पतसंस्था काढणं आणि चालवणं तशी सोपी गोष्ट नाही. या व्यवसायामध्ये मोठी स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि या स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर मला वाटतं सहकारमधला अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. धर्मेशनं ज्यावेळेला पतसंस्थेचं उद्घाटन घ्यायचं त्यावेळेला मी घरी चहाला गेलो होतो, त्यावेळेला चर्चा केली की आपण हे नवीन पतसंस्था चालू करताय, पण आताच्या स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्याला अनुभवी माणूस कोण तर लागतोय, त्याशिवाय पतसंस्था चालत नाही. मला वाटतं त्यांनी सांगितलं की आता बापूंना काही काम नाही, बापूने आतापर्यंत जी संस्था मोठी केली ती लोकांचीच केली आणि आपलं म्हणून काहीतरी असलं पाहिजे आणि आपलं रोपटं लावायचं काम मी करतोय. मला वाटतं एखाद्या माणसाला सवय लागलेली असती, ती सवय त्यांची कडवू गेल्याशिवाय त्यांचं जीवनमान सुखी राहत नाही. तसं धर्मेश म्हटले की बापूंना आता या बँकेचं चेअरमन म्हणून बराच कालावधीमध्ये काम केलेलं आहे आणि संस्थेत जाऊन बसणं ही त्यांना एक नाद आहे. त्यामुळं त्यांना आपण या पतसंस्थेच्या माध्यमातून 100% काम बघायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं बापूच्या अनुभवानं ही संस्था मोठी होईल यात कुठली शंका राहणार नाही. मला वाटतं बापूंनी त्यांच्या प्रास्ताविक भाषणामध्ये सांगितलं की आम्ही सोनं तारणवर जादा भर देणार आहे.
म्हणजे त्यांना त्यातला अनुभव आहे म्हटलं तर काय वावगं ठरत नाही, कारण देणारं जी 75% रक्कम आहे त्याची 100% वस्तू आपल्याजवळ जमा आहे, त्यात म्हणजे कुठला तोटा येणार नाही अशी योजना बापून पहिल्या टप्प्यातच सांगून टाकलेलं आहे. मला वाटतं बापूच्या अनुभवानं ही संस्था निश्चितपणानं मोठी होईल, यात कुठली शंका राहणार नाही. बापूचा शब्द आहे आमच्या मामाचा की एका वर्षात 10 कोटी ठेवी गोळा करणार. मला वाटतं मामाचं ह्या वयातली जिद्द बघितली तर निश्चितपणानं भाषेचं मन बी भरवलं की काय तर आपण बी ठेवावे. तर मामा माझ्या विश्वासावर मामानं जी उर्वरित काय रक्कम असेल ती मला सांगावी. मला वाटतं ती निश्चितपणानं मामाच्या पतसंस्थेमध्ये ठेवून मामाची मान उंचवण्याचं काम निश्चितपणानं भाचा करेल, यात कुठली शंका राहणार नाही. आता पुढं वक्तव्य जादा आहे. मला अमोलदादा म्हणले की बँकिंग क्षेत्रामधला तुम्हाला जरा थोडं ज्ञान आले, तुम्ही बोला. पण मी बँकेत जाऊन 3 वर्ष झाले. मला वाटतं मामानं 30 वर्ष त्या 35 वर्ष झालं बँकेत काम केलेलं आहे. मग मी कितीही ज्ञान दिलं तर माझं ज्ञान हे अपुरे राहील. मामा आपण निश्चितपणानं ही संस्था नावारूपाला येण्याच्या दृष्टीनं अत्यंत चांगलं काम करावं आणि ही संस्था नावारूपाला येण्याच्या दृष्टीनं मी माझ्याकडून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
श्री सद्गुरू नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा या संस्थेच्या संस्थापकांना, सर्व संचालकांना, सर्व हितचिंतकांना मी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर भैया स्वतः तुम्ही वकील आहात, त्यामुळे फारशी काळजी करण्यासारखं नाहीये. आणि ज्यांनी आपल्या आयुष्यातली 35 वर्ष एका चांगल्या विटा अर्बन सारख्या बँकेमध्ये आदरणीय बापूंनी काम केलेलं आहे आणि बापूंनीच ती बँक चालवलेली आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या ज्यावेळी बापू यायचे त्यावेळी आम्हाला बापू त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि बापू सर्वोच्च आहेत अशा पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि कदम कुटुंबीय तसं हुशार आहे की विटा शहरामध्ये व्यापारी वर्ग खूप मोठा आहे आणि आता बापू तिथून बाजूला पडले तर घरात बसून बापूंनी काय करायचं, म्हणून मला वाटतं धर्मेश भैयाने आणि सर्व कुटुंबाने विचार करून ही पतसंस्था काढलेली आहे. परत एक वेळ आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. फक्त बँकिंग व्यवसाय चालवत असताना गवणे साहेब आपल्याकडं आलेला ग्राहक ओळखणं, चांगला ग्राहक ओळखणं आणि तो ग्राहक माझ्या बँकेचं रिपेमेंट कसा करेल याचा अंदाज घेणं आणि मग त्याला कर्ज पुरवठा करणं ही खरं कसोटी आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता 30-35 वर्ष मी सहकारात काम करतोय. अध्यक्ष तुमच्या अगोदर काम करून जरा बाजूला झालोय. आता अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत, आमचे अमोलदादा त्या ठिकाणी आहेत. खरं तर कर्ज पुरवठा करणं खूप सोपं आहे.
तुम्ही बाजूला कुठे झालाय? अजून हेल्पट आहे तेच की बँकेत.
नाही, अजून विचारतात आभार आहे. कर्ज पुरवठा करणं खूप सोपं आहे, पण ती संस्था व्यवस्थित चालवणं. बापूने मगाशी सांगितलं की मी सोने तारणावर कर्ज देणार आहे. अतिशय चांगला निर्णय आहे तुमचा. सोने तारणावर कर्ज द्या, पगारदारांना कर्ज द्या, तुमच्याकडे असणाऱ्या व्यापाऱ्यांना कर्ज द्या. थोडाफार अडचणीत आमचा शेतकरी वर्ग येतो, त्याला सुद्धा कर्ज देताना चांगला ग्राहक शोधून तुम्ही जरूर कर्ज पुरवठा करा. एक चांगली संस्था या विटा शहरामध्ये नावारूपास यावी. आणि अध्यक्ष आपण सगळे पाहुणे पण आहेत, काही वाटा आपल्याला सुद्धा उचलावा लागेल 100% भैया मी सुद्धा तुमच्या याच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि लवकरच मी आपल्याला एक चेक देतो. आता सुहास भैया समोर सांगितलं त्यामुळं
दोन गाळ्यांचे पैसे इथं द्या. बांधकाम चालू आहे का नाही?
देणार भैया, 100% देणार. कारण भैयांच्या पुढे अध्यक्षांच्या समोर सांगितलंय, म्हटलं मला ते 100% पळावं लागेल. हे काय राजकीय भाषण नाहीये, माझ्या नात्यातले संबंध आहेत, माझ्या घरातला विषय आहे. 100% ही पतसंस्था चांगली चालावी म्हणून मदत करणार, सतत लक्ष ठेवणार आणि आपल्या सर्वांना सर्वांना शुभेच्छा. काय आता कमी आकडा देण्यापेक्षा जरा चांगला आकडा देवी, रोज काहीतरी लाख 2 लाख रुपये देण्यापेक्षा काय चांगला आकडा देतो ना, देणार. माझ्या घरातले संबंध, माझ्या घरचं आहे. तर आपल्या सर्वांना, सर्व कुटुंबाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.